मित्रो, वातावरण बिघडवण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी चाललाय. मागच्या 2 दिवसामध्ये कोणाकोणाची गाडी फोडली? आव्हाडांची. दुसरी आता मिटकरी कुठल्या पक्षाचे आहेत? अजित पवार गटाचे. आणि आव्हाड तुतारी. ज्या गाड्या फोडणारे आहेत ना त्यांना माझं आव्हान आहे, अरे या चिल्लर फाल्लरांच्या का गाड्या फोडताय? या चिल्लर फाल्लरांच्या गाड्या फोडून काहीच होणार नाही. तुम्हाला गाड्या फोडायच्या असेल तर 4 माणसांची नावं देतो, त्यांच्या गाड्या फोडा. एक कोण? शरद पवार. दुसरा देवेंद्र फडणवीस. तिसरा झालं ना, उद्धव ठाकरे झाले. चौथा देवेंद्र. फोडा त्यांच्या गाड्या. हे चिल्लर फाल्लरांच्या काय गाड्या फोडताय? यांच्या गाड्या फोडून फायदा नाही. यांच्या गाड्या फोडल्या की यांना भीती वाटते, मग पोपटासारखे बोलायला लागतील की आम्ही तुमच्या बाजूने आहोत की तुमच्या विरोधात आहोत.